नमस्कार, श्रीप्रतिरामराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत लठ्ठपणा या आजाराबाबत. काही आजार असे असतात की ज्याच्यामुळे आपल्याला फार त्रास होत नाही, परंतु त्या आजारामुळे इतर आजारांना वेदीनं आमंत्रण मिळते. लठ्ठपणा देखील अशाच एक आजारापैकी आहे. लठ्ठपणामुळे उठणे, बसणे, चालणे यामध्ये त्रास होतो. मात्र कोलेस्ट्रॉलपासून मधुमेह, हृदयविकारासारखे आजार जडले जातात. कारणे. लठ्ठपणा ही अनेक कारणासह एक जटिल समस्या आहे. जेव्हा अतिरिक्त कॅलरी शरीरात चरबीच्या रूपात साठवल्या जातात तेव्हा असे होते. जर तुम्ही जास्त प्रमाणात ऊर्जेचा वापर करत असाल, विशेषतः जास्त चरबीयुक्त आणि जास्त साखर असलेल्या पदार्थामध्ये, आणि सर्व ऊर्जा शारीरिक हालचालीद्वारे वापरत नसाल तर जास्तीची ऊर्जा शरीरात चरबीच्या रूपात साठवली जाईल.
आजार श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या. 7378696922, 7378696933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me, YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.